सुप्रभात मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे पंकज हा सांगतो की बघा, शशिकांत मुकादमने आता तर मूठ पण पकडून ठेवलीत, म्हणजे आता एक नवीन शब्दसुद्धा सापडला मुठवाळ्या. तर ती ऐकूनच इकडे सगळे हसतात. तर जान्हवी बोलते की काय भारी गेम आहे, मुळात ना ही गेमच मस्त आहे आणि तसं पण हे नाव पण किती भारी आहे मुठवाळ्या, म्हणूनच ना चला आपण सगळे पण ही गेम खेळूयात आता. लगेच पंकज हा तो गेम सुरू करायला सांगतो. तर लगेच इकडे जान्हवी सांगते की बाबा तुम्ही किती लाऊडस्पीकर आहात, किती जोराजोराने ओरडत असतात सगळ्यांना. तर लगेच ते ऐकून शशिकांतला राग येतो, तरी देखील तो हसत असतो. आनंद सांगतो की बाबा तुम्ही किती रेंडासूर आहात, तर ते ऐकूनच सगळे हसतात. तर लगेच इकडे मयुरी सांगते की बाबा तुम्ही खूप भूकंप आहात, तर शशिकांत हा हसत असतो. लगेच इकडे पंकज सांगतो की आता आई आजी तुम्ही बोला काहीतरी. तर लगेच आई बोलतात की नाही मी असं नाही बोलणार, तरी देखील मी तुम्हाला आता सांगते की हा खूप आळशी आहे, खूप हट्टी आहे आणि गोलबोल आहे, कारण त्याची गाल गोल आहे ना म्हणून. तर लगेच शशिकांत सांगतो की आई तू आत्ताच चांगलं बोलत होती आणि आत्ता लगेच कसं बोलते. तर लगेच आई आजी बोलते की अरे तुझ्यासाठीच बोलते, तू लवकर बरा हो ना म्हणून असं बोलते. लगेच इकडे पंकज सांगतो की आता शशिकांत मुकादम तुम्हाला राग नाही येते. तर लगेच शशिकांत हा असतो तर बोलतो की नाही मला रागच येत नाही, कारण ही स्मृती असं कधी ऐकायची सवय नव्हती ना. तर लगेच तो बोलतो की सीमा तू पण बोल, कारण मी तुझा खूप छळ केला आहे ना, टाक विष टाकून टाक बाहेर, मग आता बोल लवकर. तर लगेच ती नसते नाही म्हणत असते. तर लगेच तिला सगळे आग्रह करतात. तर इकडे जोरात शशिकांत हा ओरडतो आणि बोलतो की बोलते का आता. तर लगेच सीमा सांगते की तुमची इच्छा आहे म्हणून मी बोलते आता, तुम्ही ना खूप असे खूप गुलाबासारखे आहात, पण ना ते गुलाब ना ते काटेरी आहेत खूप, तुम्ही जर कोणाच्या जवळ यायचा प्रयत्न केला तर ते काटे स दुसऱ्यांना चोपतात आयुष्यभर आणि माझ्या आयुष्यात पण तेच काटे आहेत. तर लगेच इकडे मनातल्या मनात शशिकांत हा सांगतो की सीमा मला एकदा बरं होऊ दे गं, मग तुला दाखवतो की कसे काटे टोचतो मी. लगेच इकडे शशिकांत सांगतो आता सगळ्यांचे एवढे चांगले चांगले गुण ऐकून मला पण बरं वाटलं आणि तुमचं पण आता मनातलं सगळं मोकळं झालं असेल ना, पण मी तुम्हाला खूप छळ केला आहे त्याबद्दल खरंच सगळ्यांनी मला माफ करा, मी माफी मागतो. लगेच शशिकांत हा हात जोडत असतो. तर इकडे लगेच शशिकांत हा बोलतो की बछड्या अरे तू आणि तुझी बायको राहिली ना, तुम्ही पण द्या. तर लगेच अक्षय सांगतो की नको आम्ही नंतर देऊयात, आता तुमची पडायची वेळ झाली आहे, जा तुम्ही झोपायला. तर लगेच पंकज सांगतो की जा आता यांना यांच्या जागेवर पोच करा, म्हणजे यांना झोपून टाका. तर लगेच इकडे आनंद आणि सीमा त्यांना आतमध्ये घेऊन जाते. लगेच इकडे सगळे झोपायला जातात. तर इकडे खाली तेवढ्यात अथर्व तिथे येतो आणि बोलतो की अरे तुम्ही फॅमिली मेंबर्सचं चालू होतं म्हटलं मग मी वरती बसू. तर अरे पण एक सांगायचं राहिलं की तो अभिषेक होता का खाली? तर लगेच अक्षय सांगतो की नाही. तर लगेच अथर्व सांगतो की अरे हा तो बोलला होता की आज त्याला उशीर होणार आहे, पण रेवाचं काही कॉन्टॅक्ट झालं का? मी तिला कॉल करत होतो पण तीही उचलत नव्हते, तू काही बोलला का? तर लगेच अक्षय सांगतो की नाही मी पण नाही काही बोललो, पण आजी सा आजी बोलली की ती तिच्या मैत्रिणीकडे जाणार आहे ऑफिसनंतर. पण लगेच ते बोलून इकडे तिघांनाही संशय येतो त्या दोघांवर. तर लगेच अक्षय सांगतो की मी ऑफिसमध्ये जाऊन येतो, कारण खूप उशीर झाला आहे, आता काय करत असेल तो, मी जातो आणि त्यांना बघून येतो काय करतोय ते. तर लगेच अथर्व सांगतो की मी पण येतो चल. तर लगेच अक्षय आणि अथर्व ते दोघं तिथनं निघून जातात. तर इकडे रेवाला एक क्लू सापडतो की एक कमेंट लिहिलेली असते की त्यामध्ये एकाने मा मेन्शन केलेलं असतं की माझ्याकडे याच्याबद्दल सगळे पुरावे आहे आणि मी तो देऊ पण शकतो. तर लगेच इकडे दोघांच्या जीवात जीव येतो आणि ते बोलतात की वा, हाच करेक्ट टायमिंग आहे याच्याकडे आणि हे प्रूफ आपल्याकडे घ्यावं लागेल याच्याकडनं. तर लगेच तिथे अक्षय आणि अथर्व तिथे येतात. तर लगेच त्यांना बघून इकडे अभि हा घाबरलेला असतो. तर लगेच ते बघून अक्षय सांगतो की काय रे अभि, काय करत होता तू आणि किती टाईम झालाय, घरी नाही यायचं का तुला? तर अभि सांगतो की नाही, मग काही प्रॉब्लेम आहे का तुला? तर लगेच अक्षय सांगतो की प्रॉब्लेम नाही आहे, पण अरे वाजले तरी किती ते तर बघ. तर लगेच अभि सांगतो काही नाही, थोडं काम चालू होतं, तू नव्हता तेव्हा ना मी खूप कामं करत होतो, तेच बघत होतो ते करेक्ट आहे की नाही. पण तर तेवढ्यातच इकडे अथर्व हा इकडे तिकडे फिरत असतो. तर लगेच अथर्वला दोन कॉफीचे कप दिसतात. तर लगेच ते बघून इकडे अभि बोलतो की काही प्रॉब्लेम आहे का तुला? तर लगेच अथर्व सांगतो की अरे तू चिडतोय का माझ्यावर, मी आम्ही फक्त आलो कारण घरच्यांना तुझ्याबद्दल खूप काळजी लागलेली होती म्हणून आम्ही आलेलो. तर लगेच ते ऐकून इकडे अभि सांगतो की ही माझ्या माझ्या क माझ्यासाठी पण कोणाची काळजी लागलेली आहे का त्या घरात, मला खूप सफोकेटिंग होतं त्या घरात म्हणून मी नाही आलो बस, आणि काम चालू होतं माझं तेच करत होतो मी. इकडे लगेच अथर्व सांगतो की अक्षय तू बोल, मी आलोच दोन मिनिटात. तर लगेच तो फिरायला जातो बाहेर. तर इकडे तिकडे शोधत असतो रेवाला. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की तू रेवाला बघितलं का, कारण तुम्ही दोघे घरी नव्हतात ना म्हणून तुला विचारलं. तर लगेच अभि सांगतो की नाही, मी नाही बघितलं तिला, मी बघू तरी का, तिचं थोडं कामात लक्ष असतं का, इकडे तिकडे घुमडत असती फक्त आणि दुसऱ्या कामात तिचं जास्त लक्ष असतं. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की हो ते पण बरोबर आहे, ती इथे नसणारच, पण जस्ट विचारलं मी, जाऊ दे, पण आता चल तू घरी. तर लगेच इकडे अभि सांगतो की मला नाही यायचं अक्षय, तू मला फोर्स नको करू, कारण घरी आरती नाही आहे म्हणून प्लीज तू मला फोर्स नको करू. तर इकडे लगेच मनातल्या मनात अक्षय सांगतो की अभि तर खूप प्रेम करतो आरती वहिनीवर, पण आरती वहिनी अशी का म्हणली की आता माती खातोय अभि, ते आता कोण खरं बोलतंय याच्यावर एकतर आरती वहिनीचं बोलणं की याचं वागणं काहीच समजत नाही. लगेच तिथे अथर्व येतो आणि तो बोलतो की इथे कुणीच नाही आहे. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की बरं अभि आता आम्ही जातो, पण तुला जेव्हा वाटलं आणि बरं वाटलं ना तेव्हा ये घरी तू, आता आम्ही निघून जातो. तर तिथून ते दोघं निघून जातात. तर इकडे रमा ही किचनमध्ये असते. तर तेवढ्यात तिथे सीमा येते आणि तर रमा सांगते की आई तुम्हाला असं खरंच वाटतंय की बाबा हे बदललेत म्हणून? तर लगेच सीमा सांगते की मलाच काही समजत नाही आहे की ते बदललेत की नाही. लगेच इकडे सीमा सांगते की मला तर वाटते त्यांचा जोपर्यंत ॲक्सिडेंट झाला आहे ना तेव्हा तर त्यांचं आहे ना म्हणूनच एवढे सगळे माणूस म्हणून ते चांगलेच झाले, पण ना मला खरंच समजत नाही आहे. पण तू बघितलं ना आत्ता त्यांना खूप राग येत होता तरी पण त्यांनी किती कंट्रोल केलं, नाहीतर आधीचे हे असतात ना तर ते चिडले असते सगळ्यांवर, त्यांनी खूप ओरडले असते, ते उत उलट उत्तरं दिले असते, पण ह्या शशिकांत मुकादमने असं काही केलंच नाही. तर तेवढ्यातच इकडे शशिकांत आवाज देतो की सीमा पाणी आण. तर तेवढ्यातच तिथे सीमा ही निघून जाते. तेवढ्यातच तिथे इकडे अभि हा रेवाला आवाज देतो, तर रेवा बाहेर निघते. तर लगेच अभि सांगतो की ते गेलेत आता, पण मला असं वाटतंय की तू पण आता इथे खूप वेळ थांबायला नको, नाही तर ते चांगलं नाही वाटणार, तू जा आता इथनं. तर लगेच रेवा सांगते हो मी जाते आता, पण मी कुठं जाऊ आता. तर लगेच आता अभि सांगतो की बरं थांब एक मिनिट मला सोचू दे. तर लगेच इकडे रेवा सांगते की थांब मी सांगते तुला, मी घरी जाते, तू आजची रात्र इथेच थांब, म्हणजे त्यांना वाटेल की तू काम करतोय म्हणून, मग मी घरी जाते म्हणजे कोणाला संशय नाही येणार. तर लगेच इकडे अभि बोलतो की हो मी इथे थांबतो आणि कशी जाणार आहे. तर लगेच रेवा सांगते मी कॅबने जाईल. तर लगेच अभि सांगतो की बरं जा तू कॅबने, पण घरी गेल्यानंतर ना मला कॉल कर, नाही तर मेसेज टाक, कारण ना खूप उशीर झाला आहे आधीच. तर लगेच इकडे रेवा हो बोलते आणि ते बोलताच इकडे रेवा ही त्याला मिठी मारते. तर लगेच मिठी मारल्यानंतर इकडे खिडकीतून अथर्व ही त्यांची सगळी मज्जा बघत असतो. तर अथर्वाने ते दृश्य बघितल्यानंतर त्याला खूप राग आलेला असतो, तो तिथनं निघून जातो. तर इकडे शशिकांत मुकादमला पाणी हवं असतं, तर लगेच तो ओरडत असतो की सीमा पाणी दे, तर सीमा त्याला पाणी देते. लगेच इकडे शशिकांत तो हात दाखवतो, तर हातातून रक्त येत असतं. तर ते बघूनच इकडे सीमा घाबरते आणि बोलते की एवढं रक्त येते, काय केलं तुम्ही. तर लगेच शशिकांत सांगतो की तुम्ही एवढे सगळे फूल आहात, मी काठी आहेत, मग काटेच चोचले मला, झालं ना तुमचं सगळ्यांचं समाधान. तर लगेच सीमा सांगते की असं काही नाही, तुम्ही बरं व्हावात म्हणून मी असं बोलत होते, पण तुम्ही एवढं का जखम करून घेतलं. लगेच इकडे शशिकांत सांगतो की तुला काटे हवेत ना, दाखवू का कसा काटा टोचतो ते. तर लगेच इकडे सीमा ही नाही म्हणत असते. तर तेवढ्यातच इकडे शशिकांत ती सुई नेपसूल हा बाहेर काढतो, त्याच्यामधली सुई तिला दाखवतो आणि बोलतो की ही सुई आहे बघितलं ना, ती पण काट्यासारखीच आहे, टोचू का, दाखवू का तुला कसा लागतो. तर लगेच इकडे घाबरतच ती बोलत असते की मला भीती वाटते, तुम्ही प्लीज ती सुई ठेवून द्या. तर लगेच इकडे ते बोलून शशिकांत ती सुई फेकून देतो. तर सीमा ही त्याच्याकडेच बघत असते. तर लगेच इकडे दुसऱ्या दिवशी आई आजी ही बोलते की तू एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून लपवली, तू तुझं लग्न हे अथर्वसोबत झाले तू सांगितलं नाही. तर लगेच ते फोटो तिच्या अंगावर फेकते. तर रेवा सांगते की नाही आईजी हे खोटं आहे सगळं. तर लगेच इकडे आई आजी सांगते तू खोटं बोलतीये, त्या प्रेग्नन्सी रिपोर्टवर ते आरतीचे रिपोर्ट्स घेऊन तुझं नाव टाकलं ना, तू एवढी बावळट समजली का आम्हाला. तर ते ऐकूनच इकडे रेवाला धक्का बसतो. तर लगेच इकडे सीमा तेवढ्यात येते आणि तिच्या तोंडात मारते. तर ते बघून इकडे सगळ्यांना धक्का बसतो. तर मित्रांनो आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.